तर आपण निघालो आहे हायवेला गाडीजवळ. तुम्हा सर्वांचं माझ्या यूट्यूब चॅनलमध्ये स्वागत आहे. Welcome to back my YouTube channel Aryan Raut. जय शिवराय भावांनो, श्री स्वामी समर्थ, माऊली आई कुळ स्वामी प्रसन्न. तर आता आपण चाललो आहे शिर्डीला. आपला डे थर्टीन आहे, तेरा तेरा दिवस आहे आपला, तेरावा दिवस, थर्टी दिवस. तर आपण आता चाललो आहे Shirdi three sixty five day चॅलेंजमधला night night आहे हा. नाईट बघायला गेलात नाईट पण आहे, डे पण आहे. तर गुजराती पार्टी आहे, त्यांची रिक्वायरमेंट आहे की त्यांना ब्लॉग शूट नको, व्हिडिओ क्लिप नको आहे, सोशल मीडिया वगैरे त्यांना फेसिंग नाही करायचं आहे. फॅमिली आहे छोटीशी, त्यांना घेऊन जायचं आहे शिर्डी दर्शनाला. तर जाऊया आपण शिर्डी. बघत राहा व्हिडिओ लास्टपर्यंत भावांनो, आणि असाच तुमचा सपोर्ट असून द्या. व्हिडिओ स्किप करू नका, एंडपर्यंत बघा, कारण नाईट आणि डे दोन दिवसाची आपली व्हिडिओ शूट आहे, तर बघत राहा व्हिडिओ. आता आपण सी एन जी भरतोय, वाजले आहेत बारा तेवीस. सी एन जी भरतो, गाडी व्हॅक्यूम घेतलं आपण, ती जरा गाडी साफ पण करूया. जर व्हॅक्यूमचे व्हिडिओ दाखवत आली तर व्हॅक्यूमचे व्हिडिओ पण दाखवतो, आपलं प्रोडक्ट किती चांगलं आहे, साफसफाई नीट होते का. तर व्हिडिओ लास्टपर्यंत बघत राहा. सकाळचे वाजले आहेत साडेपाच, तर आपण शिर्डी टोल नाक्यावर आहे. निघालो होतो दीड वाजता, दीड वाजता निघालो होतो, बरोबर साडेपाचला आपण शिर्डी टोल नाक्यावर पोचलो. म्हणजे समृद्धी महामार्गाचा प्रॉपरली एकदम फायदा झालेला आहे प्रॉपरली. सा दीड वाजता निघालो म्हणजे साडेपाचला टोल नाक्यावर आलो, म्हणजे प्रॉपर आता तुम्ही कॅल्क्युलेशन करा किती टायमामध्ये मी समृद्धी महामार्गाने आलो. टोल किती आहे ते मी तुम्हाला बघून नक्कीच सांगतो. आता थोडी चाय पिऊया आणि दहा मिनिटाच्या अंतरावर शिर्डी आहे. व्हिडिओ लास्टपर्यंत बघत राहा, पूर्ण शिर्डी देवदर्शन करू.
त्या मंदिराजवळच पार्किंग केली आहे. शंभर रुपये मध्ये बारा तास चांगली अशी पार्किंग भेटली, पण थंडी भरपूर आहे. चुकी केली, स्वेटर पण नाही आणलं, जॅकेट पण नाही आणलं. आणि तो लहान मुलं आहे त्यांचा क्लायंटचा, त्याला लय थंडी वाजते, तर त्याला त्याचं शर्ट राहिलं ते काढून त्याच्या आईला देतो. व्हिडिओ बघत राहा भाई. कोणी शिर्डीला येत असेल ना आता या टायमामध्ये तर कृपया करून लहान पोर असेल तर थंडीचे कपडे वेअर करा, कपडे घेऊन या थंडीचे, जेणेकरून त्यांना पण आणि तुम्हाला पण त्रास नाही होणार. मोठ्यांनी पण, आजारी कोण असेल त्यांनी पण. तर लहान पोराचे कपडे वेअर करा, तुमची पण काळजी घ्या आणि दुसऱ्यांची पण काळजी घ्या. गोष्ट, जर तुम्ही शिर्डीला येत असेल तर पार्किंग जवळच करा. हे बघा, मंदिराजवळच पार्किंग आहे, तर पार्किंग जवळच करा, जेणेकरून काही मोबाईल वगैरे राहिलं तर प्रॉब्लेम नाही. तर आपण आता आलो आहे जेवायला क्लायंटसोबत. तर आपण आता कुपन काढतो आहे, जेवूया. सुंदर असा नजारा आहे माझ्या मागे. जेवणाची बैठक पण दाखवतो तुम्हाला. स्पेशल सेटिंग प्रसाद भोजनालय आपण करत आहे. वाजले आहेत दहा. तर इकडनं होतं पेड प्रसादालय, म्हणजे पन्नास रुपये थाली आहे लिहिलेले बघा.